Morshi तालुक्यातील रिद्धपूर नजीक नजरपूर शेत शिवारात पवनसिंह बैस यांच्या शेतात सहा मे रोजी अवैधरित्या शेतात बोर करत असल्याची गुप्त माहिती महसूल विभाग कर्मचाऱ्यांना मिळाली होती. सदर माहितीवरून रिद्धपूर येथील तलाठी आर बी संतापे व कोडविहीर येथील महिला तलाठी एम एस खाडे यांनी सदर शेतामध्ये जाऊन पाहणी केली असता शेतात विना परवानगीचे बोर मशीनद्वारे बोर करण्याचे काम सुरू होते. मोर्शी वरुड परिसरात भूजल पातळी कमी झाल्यामुळे तालुक्यात बोर करण्यास जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी मनाई केली आहे. बोर करण्यास मनाई असताना सुद्धा काही अधिकाऱ्यांच्या मूक संमतीने हे बोर करण्याचे काम सुरू होते असेही बोलले जात आहे. महसूल पथकाने बोरवेल मशीन असलेल्या ट्रक क्रमांक के ए शून्य एक एम पी शहात्तर अकरा व के ए शून्य एक एम एन सत्तावीस एकोणतीस हे दोन ट्रक ताब्यात घेतले असून त्यांना मोर्शी येथे तहसील कार्यालयात आणण्यात आले. त्यानंतर सदरचे ट्रक सुरक्षेच्या दृष्टीने मोर्शी पोलीस स्टेशनच्या आवारात उभे केले आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.